नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण अकरा स्थानं बघितली. चला आज शेवटच्या स्थानाकडे जाऊ, पत्रिकेतलं बारावं स्थान. या स्थानाला व्ययस्थान असं म्हणतात. याचा अर्थ तुमचा जो खर्च आहे तो या स्थानावरनं बघितला जातो. हे थोडंसं अशुभ स्थान मानलं जातं, कारण या स्थानावरनं अशा गोष्टी बघितल्या बघितल्या जातात, पाहिल्या जातात ज्या तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतील. काय पाहिलं जातं? दवाखान्यासाठी होणारा पैसा खर्च, म्हणजे आपण औषधोपचाराचा जो खर्च करतो तो पत्रिकेतल्या बाराव्या स्थानावरनं बघितला जातो. पैसे बुडणं बघितलं जातं, तुरुंगवास बघितला जातो, कायद्याचा ससेमिरा बघितला जातो. एखाद्या व्यक्तीच्या मानापमानाच्या गोष्टी सुद्धा पत्रिकेतल्या बाराव्या स्थानावरनं केल्या जातात, पाहिल्या जातात, अभ्यासल्या जातात, तपासल्या जातात असं मी म्हणेन. पत्रिकेतल्या बाराव्या स्थानावरनं मोक्ष आणि संन्यास ही बघितला जातो. संन्यास वृत्ती, मोक्ष, संन्यासाची आवड, मोक्षाची आवड आणि मृत्यू पश्चात जीवनाचा विचार ही पत्रिकेतल्या बाराव्या स्थानावरनं करता येतो. जीवनातलं हे जे स्थान आहे या स्थानाचं महत्त्व खूप आहे आणि या स्थानावरनं तुमच्या जीवनातल्या अशा गोष्टी तपासता येतील ज्या त्रासदायक ठरू शकतात, अडचणीच्या ठरू शकतात. या स्थानामध्ये असलेली रास ग्रहस्थिती तुम्हाला विशिष्ट परिस्थिती निर्माण करून त्रासदायक ठरू शकते. पैसे बुडणं, मोठे आर्थिक नुकसान, नुकसानीचा गोष्टी किंवा असं आपण असं म्हणू शकतो की आर्थिक दृष्ट्या ज्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात, नुकसानीच्या ठरू शकतात, नुकसान ज्यातनं होऊ शकतं अशा गोष्टी तपासल्या जातात. मोठे आर्थिक फटके ही या स्थानावरनं बघितले जातात. अशुभ स्थान आहे याच्यापेक्षा मी असं म्हणेन की हे स्थान जर तपासलं, त्या स्थानामध्ये असलेली ग्रहस्थिती तपासली तर या गोष्टीवर तुम्ही नियंत्रण नियंत्रण ठेवू शकता, या गोष्टी तुम्ही टाळू शकता. ज्या ज्या गोष्टी त्रासदायक आहेत त्या पत्रिकेतल्या बाराव्या स्थानावर बघितल्या जातात. त्या स्थानामध्ये असलेल्या रा-, राशींचा राशीचा ग्रहस्थितीचा विचार तुम्ही जर व्यवस्थित केलात तर या गोष्टी आपल्यापासून तुम्ही ना लांब नक्की ठेवू शकता. या गोष्टी तुमच्या खूप अंतरावर तुम्ही ठेवू शकता असं मी नक्की म्हणेन. पत्रिकेतल्या व्ययस्थानाचा विचार करताना यातनं एखाद्या व्यक्तीची संन्यास वृत्ती जागृत होते. सर्वार्थानं समृद्ध असणारा असा एखादा व्यक्ती संन्यास वृत्तीचा, संन्यासाचा विचार करू शकतो. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की निघून जातो, नाही, पण ती वृत्ती तयार होते. एक वृत्ती जी तुम्हाला आर्थिक, व्यावहारिक, व्यावसायिक गोष्टीपासून लांब नेते, अशी वृत्ती सुद्धा पत्रिकेतल्या बाराव्या स्थानातल्या ग्रहस्थितीनुसार बघू शकतो, आपण पाहू शकतो, तपासू शकतो. मोक्षाचाही विचार इथं केला जातो. या स्थानावरनं परदेश गमन हे बघितलं जातं. या स्थानावरनं देशांतर्गत प्रवास जसा तिसऱ्या स्थानावर बघितला जातो तसं परदेश गमनाच्या दृष्टीनं पत्रिकेतलं बारावं स्थान अतिशय महत्वाचं. परदेश, परदेशाशी असलेला व्यापार, परदेश गमन याही गोष्टी पत्रिकेतल्या बाराव्या स्थानावर पाहिल्या जातात. या स्थानामध्ये असलेल्या राशींचा राशीचा ग्रहस्थितीचा विचार करून आपण हे स्थान विकसितही कसं करू शकतो हे पाहू. तुर्तास इतकं. धन्यवाद.